मित्रांनो, पुन्हा एकदा नमस्कार. ताजमहालमध्ये सरपंच या शंकर पाटील लिखित पुस्तकातली आज मी तुम्हाला नाना आगलावे नावाची कथा ऐकवणार आहे. नाना कोणत्या मुहूर्तावर जन्माला आला होता हे माहीत नाही, पण असा माणूस शोधूनही सापडणार नाही. तसा तो घरचा खाऊन पिऊन सुखी होता. जमीन जुमला, घरदार सगळं व्यवस्थित होतं. धनधान्य, दूध दुभतं कशालाही काही तोटा नव्हता. देवदयेनं सगळं भरपूर होतं. आयुष्यभर नुसतं बसून राहिला असता तरी काही कमी पडलं नसतं. पण नानाचं सुखच दुखू लागलं. सुखाच्या जीवाला दुखाचा बिब्बा म्हणतात तशातली त्याची गत झाली. गप बसून सुखानं खात राहिला नाही, फुकटच्या कलागती विकत घेत राहिला. ना काम ना धंदा. असा हा माणूस गावात नको त्या उचापती करत हिंडायचा, अकारण कळी लावायचा, ह्याचं त्याला आणि त्याचं याला काहीही सांगायचा. बसल्या बसल्या फुनगी सोडायचा आणि मजा बघत राहायचा. ही त्याची जन्माची खोड होती. वाढत्या वयाबरोबर ती गेली नाही, पण उलट वाढली. आगलावे असं त्याचं नावच पडलं. अंगच्या कर्तबगारीनं एखादी पदवी मिळावी तशी ती त्यानं मिळवली. विचित्रच माणूस. निष्कारण अशा लावालाव्या करण्यात काय आनंद वाटत होता हे त्याचं त्यालाच माहीत. असा हा नाना आगलावे पन्नाशीला आला. एकाला चार पोरं करती झाली. वडिलांच्या या लावालाव्या खुद्द त्यांच्या मुलांनाही बघवेना झाल्या. एक दिवस सगळी पोरं एकत्र बसली. त्यांनी आपसात खल केला आणि वडिलांना निक्षून सांगायचं ठरवलं. रात्रीची जेवणं झाली आणि घरात मीटिंग भरली. सर्वात मोठा मुलगा नानांना म्हणाला, नाना जरा बसा, आम्हाला काही थोडं बोलायचंय. हम्म, बोला. असं म्हणून नानांनी बैठक मारली आणि पोरं बोलू लागली. मोठा मुलगा म्हणाला, तुमच्यामुळं आम्हाला खाली बघायची पाळी येते. दुसरा बोलला, हे कशापायी तुम्ही असं वागता? तिसरा म्हणाला, तुम्ही असं करा, आम्ही एक पाचशे रुपये देतो ते घ्या आणि काय कुठं काशी रामेश्वर असं देवदेव करून या. पुन्हा लावा लाव्या करणार नाही असं देवाला सांगा. गंगेत आंघोळ करा आणि निर्मळ मनानं येऊन गप घरात देवध्यान करत बसा. एवढं बोलल्यावर चौथ्या पोरानं पाचशेच्या नोटाच पुढं ठेवल्या. अखेरचा तोडगा म्हणून हा उपाय काढला होता. तीर्थक्षेत्र करून आल्यावर तरी काही वागण्यात बदल होतो का हे बघावं असं योजलं होतं. नानांच्या चारी मुलांनी खल करून हा बेत आखला होता. कारण परवाच नानांनी कुणाचं तरी एक जुळत आलेलं लग्न अकारण लावालाव्या करून मोडलं होतं. त्या प्रकरणात दुखावलेले लोक नानांना मारायला उठले होते. चार दिवस नानांना दडून बसायची पाळी आली होती. अखेर पोरांनीच हातापाया पडून दादा बाबा म्हणून कसंबसं ते प्रकरण मिटवलं होतं. त्यात त्यांना नाकी नऊ आले होते. ह्या रोजच्या कलागतींना पोरं अगदी विटली होती. त्यांना सुखानं राहता येत नव्हतं म्हणून मुलांनी हा उपाय काढला होता. तसा निश्चय केला होता. पैसे पुढे ठेवल्या ठेवल्या मोठा मुलगा नानांना म्हणाला, उद्याच्या उद्या तुम्ही घरातनं निघायचं. कपडा लत्ता काय पाहिजे ते घ्या आणि एक महिनाभर देवदेव करून या.
पानाचे देठ खुडत नाना म्हणाले, हवा पालट करून येऊ म्हणता? हवा पालट करा, काही करा, पण निदान एक महिनाभर ह्या गावचं तोंड बघू नका. पानांच्या शिरा काढत नाना बोलले, अरे पण उद्या अमावस्या. मोठा मुलगा निश्चयानं म्हणाला, नाना अमावस्या असो नाही तर पौर्णिमा, अमावस्येला पोरं जन्माला येत नाहीत. तेही खरंच म्हणा. मग ठीक आहे, उद्या पडतो घराबाहेर, येतो तीर्थक्षेत्र करून. खरं सांगू, मला सुद्धा कळत नाही मी असा का वागतो. काही वेळा राहवतच नाही. बघू तुम्ही म्हणता तो उपाय करून. पहिली आंघोळ गोदावरीत करतो. आणि ही गोष्ट खरी होती. आपण का असे वागतो हे खुद्द नानांनाही कळत नव्हतं. काही प्रकरणं अंगाशी आली तेव्हा नानांना ठरवलं होतं की पुन्हा आता असं वागायचं नाही. पण एकदमच लहर यायची. कुठली तरी एक दैवी शक्ती जणू त्यांच्या अंगात संचारायची आणि त्यांना ती गप्प बसू द्यायची नाही. एका प्रकरणातनं ते मोकळे होतात न होतात एवढ्यात दुसरं काहीतरी करून बसायचे. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात, अगदी तसं नानांच्या बाबतीत अनुभवायला येत होतं. स्वतः नानाही कंटाळले होते. मुलांनी सुचवलेला उपाय करून पाहावा असं त्यांनी ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एक पळशी खांद्यावर टाकून नानांनी घराचा निरोप घेतला आणि गाव सोडलं. आपल्या गावापासून सहा मैलांवर एक मोटार रस्ता होता. तिथपर्यंत चालत जाऊन त्यांना एस टी पकडायची होती. नाना सकाळच्या अशा प्रसन्न वेळी चांगला विचार करीत निघाले. तीन चार मैल अगदी प्रसन्न मनानं त्यांनी वाटचाल केली. कोणताही वाईट विचार मनाला शिवला नाही. पण चार मैल गेले आणि एक गाव जवळ आलं. गावच्या ओढ्यावर एक तरुण मुलगी धुणं धुत असताना दिसली. तिला पाहिल्याबरोबर ओढा न ओलांडता नाना उभे राहिले. कुठली तरी दैवी शक्ती एकाएकी त्यांच्या अंगात संचारली. त्यांना राहवलंच नाही. किलकिल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघत नाना म्हणाले, कोण तोडकरांची मंगल का? व्हय नाना, मी मंगलच. नानांच्या मनानं उचल खाल्ली. गप पुढे न जाता उपरण्यानं तोंडावरचा घाम पुसत ते तिच्याजवळ गेले. एक मोठा खडक बघून त्यावर ते बसले. खांद्यावरची पळशी उतरून खाली ठेवली. पैरणीच्या खिशातली चंची काढली आणि पानाचे देठ खुडत त्यांनी क्षेम कुशल विचारायला सुरुवात केली. कसं काय मुली, काय म्हणतं सासर? देवदयेनं सगळं चांगलं आहे बघा, कशात काय उणं नाही. तोडकरांची मंगल ही नानांच्याच गावची. माहेरचा माणूस भेटल्यावर जो आनंद होतो तोच तिला झाला होता. धुणं धुवायचं सोडून ती ओढ्यातनं वर आली आणि जवळ जाऊन बोलत उभी राहिली. मुलं किती झाली?
दोन आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. छान छान असं म्हणून नानानं विचारलं, म्हणजे आणि एक झाल्यावर ऑपरेशन करणार? मग खंडीभर पोरं घेऊन काय करायचं तर नाना? असं म्हणून ती हसली. नानाही हसले, पण हातातला धागा न सोडता पुढं जात म्हणाले, जाचबीच काय कुणाचं दिसत नाही, अंगावरचं तेजच सांगतं. जाच कोण करणार नाना? होय की, सासू नाही, सासरा हाय त्यो बी चांगला हाय, तसं सगळीकडे काय कमी नाही बघा, असं म्हणून तिनं आपल्या माहेरची चौकशी केली. आमच्या घरातली माणसं ती सगळी बरी आहेत. नानांचा उपजत गुण जागा झाला. त्यांना राहवलंच नाही. आपले डोळे किलकिले करून तिच्याकडे बघत ते म्हणाले, खरं सांगू की खोटं? ती घाबरली. मन घट्ट करून म्हणाली, काय असेल ते सांगा, खरं सांगा की. तुला आणि वाईट वाटायचं. वाटण्याचं काय आहे नाना, काय असेल ते खरं सांगा. नाही सांगितलं तर चुटपुट नाही का लागायची जीवाला माझ्या? त्याचं असं हाय असं म्हणून नानांनी जरा आसन बदललं आणि ते बोलले, तुझ्या आईवडिलांनी जीवाला लावून घेतलंय, मनच हबकल्यागत झालं त्यांची. ते कशानं हो? आता कशानं? असं म्हणत नाना बोलले, तुझ्या सासऱ्यापायी. म्हणजे? आता तू सगळं म्हणतीस, सगळं चांगलं हाय, पर तुझ्या सासऱ्याबद्दल फार बोलवा झालाय. अशा घरात आपण लेकीला देऊन फसलो असं वाटतं त्यांना. एकावं ते नवल वाटून तिनं विचारलं, अहो कशाचा बोलवा? काय नीट सुधरून तर सांगा. हे बघ मंगल, असं म्हणून ते तिला म्हणाले, तुम्ही नवरा बायको आत झोपता, सासरा बाहेर सोप्याला, होय ना? वय की. वय की काय, केव्हा मध्यरात्री उठून बाहेर सोप्याला जाऊन बघितलं का? काय कारण? बाई, तुझा सासरा एका बाईबरोबर लागू आहे. ती बाई तुमच्याच भाऊबंदातली आहे. मध्यरात्र झाली की ती उठून सोप्याला येते. पहाटेपर्यंत दोघं एका अंतरुणात असतात. याला काय नीती म्हणायची? मंगल हे ऐकून हबकलीच. कावरी बावरी होऊन ती म्हणाली, कोण बाई? त्याच्या सख्ख्या भावाची बायको म्हणजे त्याची कोण? अहो काय बोलता? मी काय बोलतो असं वाटत असेल तर तू आज रात्री स्वतः डोळ्यांनी बघ. आज अमावस्या आहे ना? व्हय, आज अमुषा. अशा दिवशी अशा कामाला जोर असतो, माणसाला राहवतच नाही. आज मध्यरात्री बेतानं कडी काढून तू सोप्याला जा आणि बघ बिछानातच चोर सापडतात का नाही. नानांनी अशी चावी दिली आणि मंगल भडकलीच. ती म्हणाली, आज रात्री झोपतेच कशाला, मध्यान्ह रातची उठते आणि कडी काढून बघते की जाऊन सोप्याला. पांघरून काढून बघायचं, मग सोडते का काय तर?
लावायची ती कळ लावली आणि नाना उठून पुढं निघाले. थेट तिच्या घरी गेले. आता त्यांचं एक एक पाऊल पुढंच पडू लागलं. दैवी शक्ती जोरात आली. मंगलचा सासरा निवांत सोप्याला बसला होता. नाना जाऊन म्हणाले, काय काका, आराम बसलाय? या नाना, कुणीकडे निघालाय? इकडच्या तिकडच्या चार गोष्टी झाल्या आणि नानांनी हळूच एक फुनगी सोडली. डोळे किलकिले करून त्या म्हाताऱ्याकडे बघत नाना म्हणाले, आम्ही बोलू नये पण घराण्याचा सत्यानाश होऊ नये म्हणून सावध करतो. काय असेल ते बोला की. गोष्ट मनाला लावून घेणार नसाल तर सांगतो. काय असेल ते कळलं पाहिजे. बोला नाना. सुनेवर जरा पाळत ठेवा, एवढंच सांगायचं. मंगलचा सासरा हादरला. त्याचा चेहरा खाडकन उतरला. वाचा गेल्यागत नुसतं तो नानांच्या तोंडाकडे बघत राहिला. सावज आपल्या टप्प्यात आलंय हे नानानं ओळखलं आणि बरोबर बाण सोडावा तसा तो बोलला, अहो मुलीला मी लहानपणापासून बघत आलोय. दिसायला धुतल्या तांदळासारखी, पण अंतरंग फार निराळा आहे. केव्हा कडी काढून रात्री बाहेर जाईल हे तुम्हाला कळणारही नाही. जरा रात्री सावध झोपत चला. खरं सांगू, तिला एक सोयरा नाही, तीन आहेत तीन. काका, काय चाललंय हे घरात तुमच्या? मला हे खरं वाटत नाही. अहो रात्री जागं राहून अनुभव घ्या. मी पुन्हा परत येईन तेव्हा मला सांगा. मी आज रातचं झोपतो कशाला? काका, आज अमावस्या आहे ना, मग आज ती नक्की सापडल. असलं कारभार अंधारातच चाललेलं असतात. भर मध्यान्ह रात्री कडी काढून ती गुपचूप बाहेर पडेल. कडी वाजली की बघाच. आणि वर तुम्ही झोपलाय का नाही हे तुमचं पांघरून काढून बघल, खात्री करून घेईल. तिनं पांघरुणाला हात घातला की तुम्ही तिला धरून विचाराच, म्हणायचं काय चाललंय हे? हे ऐकून म्हातारा पेटला. त्याला धड बोलताही येईना. कसाबसा तो म्हणाला, आता माझी झोप उडाली. आज रात्रीपासनं पाळत ठेवतो. सापडू द्या की, बघतोच. कळ लावून झाली आणि नाना निघाला. आता त्याच्या डोक्यात मंगलचा नवरा आला. त्याला गाठल्याशिवाय चैन कसं पडणार? हातात घेतलेली कामगिरी पुरी केल्याशिवाय तो पुढे जाणारच नव्हता. वाट वाकडी करून थेट त्यानं त्याचं शेत गाठलं. मंगलचा नवरा बिचारा दुपारी भाकरी खात खोपीत बसला होता. नानाला बघून तो म्हणाला, या नाना, जेवता का? उपरण्यानं घाम पुसत आणि वारा घेत नाना म्हणाले, कशाचं जेवतोस रामचंद्र? काय हो, काय झालं? खरं सांगायचं तर पोरा तुझा घात झालाय. रामचंद्र गडबडला. पुड्यातली भाकरी बाजूला सारत तो आचारी का बिचारी होऊन बसला. कसला हो घात?
खरं तर आम्ही बोलू नये, तुला आणि वाईट वाटेल, पण चांगल्यासाठी वाईटपणा घ्यायला पाहिजे नाना. काय असेल ते सांगा. सांगू? सांगा की. मन घट्ट कर. म्हणजे? लय वाईट गोष्ट आहे बाबा. मनावर धोंडा ठेवून ऐक. रामचंद्रानं मनाची तयारी केली. मन घट्ट करून तो म्हणाला, जे असेल ते सांगा, मी ऐकतो. तुझ्या काळजाला घर पडतील. चालल मग ऐक तर. असं म्हणून नाना त्याच्या खांद्याला धरून म्हणाले, बाबा रामचंद्रा, कसलं रे नशीब तुझं. खुद्द तुझी बायको धर्मपत्नी तुझ्या बापाबरोबर लागू आहे. काय म्हणता काय नाना? असं म्हणून रामचंद्र भडकला. तावा तावानं बोलू लागला. त्याचं सगळं बोलणं ऐकून घेतल्यावर शांतपणे नाना म्हणाले, पोरा, तू भाबडा आहेस. माणसाची वासना लय वाईट असते, ती भल्या भल्यांना बिघडवती. माझा बा तसा नाही. काय ठाव आहे तुला? रात्री ढोरासारखा झोपतोस, जरा झोपेचं सोंग घे आणि बघ काय दिसतंय तुला. मध्यान्ह रात्री सून हळूच कडी काढून सोप्यावर जाती, सासऱ्याच्या बिछाण्यात झोपती. माझी झोप उडाली. मग तुला आजच अनुभव येईल बघ. मुसमुसत तो म्हणाला, बघतो की, कडी लावून नुसती बाहेर जाऊ द्या. नानांनी बरोबर आग लावली. एकाच घरात सुरुंगाच्या तीन बत्त्या लावून ठेवल्या. मध्यरात्रीला या तीनही वाती पेटणार होत्या. सुरुंग कसा उडतो हे बघायची त्यांना उत्सुकता होतीच. तीर्थक्षेत्रांना निघालेले नाना पुढे न जाता त्यांनी त्याच गावातल्या धर्मशाळेत मुक्काम केला. दिवस मावळून कळुसं पडलं, अंधार झाला. गाव सगळं शांत झोपी गेलं. पण एका घरातले तीन जीव अंथरुणावर पडूनही जागे होते. होता होता मध्यरात्र झाली. मंगल जागीच होती. ती हळूच उठली. बेतानं दाराजवळ गेली. हळूच कडी काढली. बेतानं दार उघडलं. नवरा जागा होताच. तिच्या पाठोपाठ तो उठला. सासराही जागा होता. नुसतं झोपेचं सोंग करून तोंडावर पांघरून घेतलं होतं. मंगलनं त्याच्या पांघरुणाला हात लावल्याबरोबर सासऱ्यानं खसकन तिचा हात धरला. रामचंद्रानं एवढं बघितलं आणि दोघांना काठी बसल असं धोपटायला सुरुवात केली. मध्यरात्रीला दंगा उसळला. धाड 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 तीनही सुरुंग उडाले. तीनही वातींनी एकदम पेट घेतला. हा हा म्हणता घर कोसळलं. गाव सगळं जागं झालं. फक्त नाना आगलावे तेवढा एकटा धर्मशाळेत झोपून होता. एका महिन्याच्या तीर्थयात्रेचा हा पहिला दिवस असा गेला. अजून यात्रा बरीच होती. मित्रांनो, अशाच नवीन नवीन जेन्युइन कथा जर तुम्हाला ऐकायच्या असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन कथा आल्यास नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. धन्यवाद.